मित्रांनो, गावची यात्रा म्हटले की गावाकडे बालपण गेलेल्या प्रत्येकाला एक वेगळाच आनंद वाटत असतो आणि त्यातही आपण कामानिमित्त जर कुठे बाहेर राहत असू आणि यात्रेला गावाला जायचे म्हटल्यावर तो अजून जास्त सुखदायक अनुभव असतो. असाच एक आगळा वेगळा उपक्रम राबवून हा अनुभव भादवण गावच्या मंडळींनी घेतलाय. नमस्कार, मी अमृता. इनसाइड स्टोरीच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. भादवण गावचे बाया माणसं मुंबईतून विमानाने आले यात्रेसाठी गावात. तर पाहूयात सविस्तर माहिती. गावापासून लांब कामानिमित्त मुंबईत राहणाऱ्या माणसांना गावाची ओढ प्रचंड असते. सणवार किंवा यात्रा आली की हमखास मुंबईकरांची पावलं आपल्या मूळ गावाकडे वळतात. गावच्या यात्रेला जायचं असेल तर तुम्ही काय करणार? एक तर तुम्ही स्वतःची गाडी घेऊन जाल किंवा मुंबईत असाल तर ट्रॅव्हल्सने गावाकडे याल. पण कोल्हापूर जिल्ह्यातील भादवणच्या नागरिकांनी मुंबईतून यात्रेला गावाकडे येण्यासाठी चक्क विमान बुक केलं आणि काल कोल्हापूर विमानतळावर हे गावकरी दाखल झाले. गावच्या यात्रेसाठी महाराष्ट्रातील भादवण हे एकमेव गाव असेल की ज्या गावातील नागरिकांनी यात्रेला जाण्यासाठी थेट विमानाचा वापर केला. त्यांच्याशी चर्चा केली असता यात्रेला विमानाने यायची संकल्पना नेमकी कशी सुचली असे विचारले असता त्यांनी सांगितले की आमच्या भादवण गावचे सुपुत्र BR Patil हे मुंबई विमानतळावर सिनियर ऑफिसर म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी एके दिवशी गावकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर ही संकल्पना मांडली, तेव्हा सर्वांनी यावर चर्चा करून याला होकार दिला आणि जे जे येणार आहेत त्यांनी नावाची नोंद करायला सुरुवात केली आणि बघता बघता संपूर्ण विमान फुल झालं. अनेकांचा हा विमान प्रवास पहिलाच होता. विशेष म्हणजे गावाकडची काही हौशी मंडळी गावाकडून मुंबईत गेली आणि मुंबईतून पुन्हा गावी विमानाने यात्रेला आली. गावाकडे देखील जंगी स्वागत झालं. गावात शाळेतल्या चिमुकल्यांनी लेझिम खेळत स्वागत केलं. गावाकडं यात्रेला विमानाने जायची हौस फिटल्याची भावना अनेकांच्या चेहऱ्यावर दिसत होती. खरंच असा अनुभव आपण पण घ्यायला हवा असं वाटत असेल ना तुम्हाला? तर नक्की भादवण गावच्या लोकांनी जो अनुभव घेतला तो तुम्हाला कसा वाटला ते आम्हालाही कमेंट करून सांगा. आणि आतापर्यंत आमच्या Inside Story चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. भेटूयात पुढील एका नव्या माहितीसह, तोपर्यंत नमस्कार.